बोरी नदीच्या पुरात अडकलेल्या कुत्र्याच्या तीन पिल्लांना वाचवण्यात अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांना यश आले आहे. बोरी नदीला अचानक पूर आला. पुरात कुत्र्याचे तीन पिल्लू अडकून पडले. नदीतील एका उंच दगडावर ते जाऊन बसले होते. अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी पुराच्या पाण्यात उडी घेऊन दोर बांधून एकमेकांना आधार देत तिन्ही पिल्लांचे प्राण वाचवले आहेत. तिन्ही पिल्लांना पालनपोषणासाठी कुसुम भाटिया यांच्या ताब्यात देण्यात आले. अमळनेर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाजवळ बोरी नदीच्या पात्रात एक साठ ते पासष्ट वयाचा अनोळखी इसम मृत अवस्थेत आढळून आल्याची घटना चोवीस सप्टेंबर रोजी दुपारी पावणे चार वाजण्याच्या सुमारास घडली. नरेंद्र रामभाऊ संदानशिव यांनी पोलीस स्टेशनला हेड कॉन्स्टेबल संतोष पवार यांना कळवल्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे आणि हेड कॉन्स्टेबल विनोद भोई तात्काळ पोहोचले. त्यांनी पंचनामा करून त्याच्या शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात आणले. अमळनेर पोलीस स्टेशनला भारतीय न्यायसंहिता कलम एकशे चौऱ्याण्णव प्रमाणे नोंद घेण्यात आली असून तपास हेड कॉन्स्टेबल अशोक साळुंखे करीत आहेत. अमळनेर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाजवळ बोरी नदीच्या पात्रात एक साठ ते पासष्ट वयाचा अनोळखी इसम मृत अवस्थेत आढळून आल्याची घटना चोवीस सप्टेंबर रोजी दुपारी पावणे चार वाजण्याच्या सुमारास घडली. नरेंद्र रामभाऊ संदानशिव यांनी पोलीस स्टेशनला हेड कॉन्स्टेबल संतोष पवार यांना कळवल्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे आणि हेड कॉन्स्टेबल विनोद भोई तात्काळ पोहोचले. त्यांनी पंचनामा करून त्याच्या शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात आणले. अमळनेर पोलीस स्टेशनला भारतीय न्यायसंहिता कलम एकशे चौऱ्याण्णव प्रमाणे नोंद घेण्यात आली असून तपास हेड कॉन्स्टेबल अशोक साळुंखे करीत आहेत. अमळनेर तालुक्यातील ढेकू बुद्रुक गावासह शहापूर परिसरात मंगळवारी मध्यरात्री घडलेल्या पशुधन चोरीच्या घटनांमुळे शेतकरी वर्गात एकच खळबळ उडाली आहे. रात्री एक ते तीन वाजण्याच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी गावात प्रवेश करून गुरे चोरून नेल्याचे समजते. ढेकू बुद्रुक येथील प्रवीण दिलीप पाटील यांची बैलजोडी तसेच अनिल प्रकाश पाटील यांची म्हैस चोरट्यांनी लंपास केली. तसेच शहापूर येथील दिनेश लोटन पाटील यांच्या दोन गायी व वासरू, अरुण प्रकाश पाटील यांचा एक बैल व एक गोऱ्हा, शांताराम धनराज पाटील यांची एक गाई व एक वासरू, अरुण दामू पाटील यांच्या दोन गायी व एक वासरू अशी एकूण तेरा गुरांची चोरी एका रात्रीतून करण्यात आली आहे. दरम्यान या घटनेनंतर ढेकू बुद्रुक व शहापूर परिसरात शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे.
अमळनेर कोऑपरेटिव्ह अर्बन बँकेच्या चेअरमनपदी भरतकुमार सुरेश ललवानी तर व्हाईस चेअरमनपदी लक्ष्मण पांडुरंग महाजन यांची बिनविरोध निवड तेवीस सप्टेंबर रोजी करण्यात आली. सदर निवडीने त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. चेअरमन व व्हाईस चेअरमन यांनी पदाचा राजीनामा दिल्याने सदर दोन्ही पदे रिक्त झाली होती. भरतकुमार ललवानी हे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष तथा बँकेचे माजी चेअरमन स्वर्गीय सुरेश शेठ ललवानी यांचे सुपुत्र असून भरतकुमार हे स्वतः तिसऱ्यांदा बँकेत भरघोस मतांनी निवडून आले आहेत. दरम्यान लवकरच बँकेचे एटीएम मशीन सुरू करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. अमळनेर कोऑपरेटिव्ह अर्बन बँकेच्या चेअरमनपदी भरतकुमार सुरेश ललवानी तर व्हाईस चेअरमनपदी लक्ष्मण पांडुरंग महाजन यांची बिनविरोध निवड तेवीस सप्टेंबर रोजी करण्यात आली. सदर निवडीने त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. चेअरमन व व्हाईस चेअरमन यांनी पदाचा राजीनामा दिल्याने सदर दोन्ही पदे रिक्त झाली होती. भरतकुमार ललवानी हे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष तथा बँकेचे माजी चेअरमन स्वर्गीय सुरेश शेठ ललवानी यांचे सुपुत्र असून भरतकुमार हे स्वतः तिसऱ्यांदा बँकेत भरघोस मतांनी निवडून आले आहेत. दरम्यान लवकरच बँकेचे एटीएम मशीन सुरू करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. नियमबाह्य भरती प्रक्रिया सुरू करणाऱ्या बाजार समितीवर कारवाई करावी यासाठी अमळनेर तहसील बाहेर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. अमळनेर कृषी उत्पन्न बाजार समित्यांमधील पद भरतीस एक ऑगस्ट रोजीच्या पत्रान्वये जिल्हा उपनिबंधकांनी स्थगिती दिली असताना बाजार समितीने दहा ऑगस्ट रोजी पद भरतीची नियमबाह्य जाहिरात प्रसिद्ध करून बेरोजगार तरुणांकडून परीक्षा फीच्या नावाखाली लाखो रुपयांची रक्कम गोळा केली असून ती तात्काळ परत करण्यात यावी, तसेच नियमबाह्य भरती करणाऱ्या बाजार समितीवर कारवाई करण्यात यावी यासाठी अमळनेर तहसील बाहेर एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. निंबा धुडकू पाटील, हर्षल अशोक जाधव यांनी धरणे आंदोलन केले. अमळनेर पोलीस स्टेशनच्या दोन पोलिसांसह एका खाजगी पंटरला धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने बारा हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले आहे. पोलीस कॉन्स्टेबल अमोल पाटील व जितेंद्र निकुंभे अशी पोलिसांची नावे असून उमेश भटू बारी खाजगी पंटरचे नाव आहे. तक्रारदार हे अमळनेर येथील धुळे रोडवरील पाचपावली मंदिराजवळ एका टपरीमध्ये एल पी जी गॅस सिलेंडरमधून कॉम्प्रेसर मशीनच्या सहाय्याने वाहनांमध्ये गॅस भरण्याचा व्यवसाय करतात. पोलीस कॉन्स्टेबल अमोल पाटील व जितेंद्र निकुंभे यांनी तक्रारदारास तुला व्यवसाय करायचा असेल तर दरमहा पंधरा हजार रुपये हप्ता द्यावा लागेल, नाहीतर तुझ्यावर अवैधरित्या वाहनांमध्ये गॅस भरत असल्याचा गुन्हा दाखल करू असे सांगून तक्रारदार यांच्याकडे लाचेची मागणी केल्याची तक्रार तेवीस रोजी लाचलुचपत विभाग धुळे कार्यालयात तक्रारदाराने समक्ष येऊन दिली होती.
सदर तक्रारीची दिनांक तेवीस रोजी पडताळणी केली असता दोन्ही पोलिसांनी तक्रारदार यांच्याकडे पंधरा हजार रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती बारा हजार रुपये स्वीकारण्याचे मान्य केले होते. त्यानंतर सापळा लावला असता पोलीस अमोल पाटील व जितेंद्र निकुंभे यांनी उमेश भटू बारी यांच्याकडे अमळनेर येथील बहादरपूर रोडवरील पाचपावली मंदिरासमोरील मीनाबाई ठाकरे शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये स्वराज्य पानाचे दुकानात पैसे देण्यास सांगितले. तक्रारदार यांच्याकडून बारा हजार रुपये लाचेची रक्कम स्वीकारताना पंटर उमेश बारी याला रंगेहात पकडण्यात आले. त्यावरून अमळनेर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून तिघांना ताब्यात घेण्यात आले आहे. अमळनेर शहरातील धनदाई कला व विज्ञान महाविद्यालयात ज्येष्ठ नागरिक सामाजिक व मानसिक आरोग्य या विषयावर एक दिवसीय चर्चासत्र संपन्न झाले. डी डी पाटील, प्राचार्य डॉक्टर एम एच पाटील, प्राध्यापक Shivajirao Patil, S M Patil, doctor B S Patil, Rajani Patil उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक राहुल इंगळे आणि प्राध्यापक प्रशांत पाटील यांनी केले. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक किशोर पाटील, डॉक्टर लीलाधर पाटील यांनी सहकार्य केले. पावसाळा संपत आला असताना वनविभागाला जानवे उदयनगर वनक्षेत्रात वृक्षारोपणाचे शहाणपण सुचले आहे. तेथे जेसीबीच्या सहाय्याने वृक्षारोपण केले जात आहे. सदर यांत्रिकीकरणामुळे वन्य प्राणी भयभीत झाले असून ते जंगल सोडून शेती परिसरात शिरू लागले आहेत. जानवे ते उदयनगर लगत मोठे वनक्षेत्र असून या ठिकाणी हरिण, नीलगाय, ससे, मोर यांसह अनेक वन्य प्राण्यांचा रहिवास आहे. नुकतेच सुमारे पंचवीस एकर जागेत मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड सुरू झाली आहे. खरे पाहता वृक्ष लावायचेच झाले तर मार्च महिन्यात मजुरांकडून खड्डे करून त्यानंतर जुलैमध्ये पावसाला सुरुवात होताच झाडे लावल्यास फायद्याचे ठरत असते. मात्र तीन महिने झोपा काढून आता पावसाळा संपत आल्यावर वृक्षारोपण करण्याचे शहाणपण या विभागाला सुचले आहे. एकंदरीत आता झाडे लावल्यास त्याचा फायदाच नसून यामुळे शासनाचा मोठा निधी मातीमोलच होईल असा दावा या परिसरातील शेतकऱ्यांनी केला आहे.